सर्वप्रथम मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याची व्यथा शेतकऱ्याच्याच मुलाला कळणार, म्हणून हा आजचा हा शेतकरी दिंडीचं आम्ही जे नियोजन केलं, कारण मी भर पावसात चिखल कोळपं वडलेला आहे, भर पावसात नांगर धरलेला आहे मी बैलांचा, म्हणजे अशा पद्धतीचा मी शेती करणारा एक शेतकरी आहे. म्हणून आज आमच्या पक्षाने जे निर्णय मा- माननीय देवणे साहेब यांनी सगळ्यांनी जे नियोजन केलं पक्षाच्या माध्यमातून शेतकरी दिंडीचं, मला खूप मोठा आनंद झालाय. कारण मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतकऱ्यांची वाचा ही कुठेतरी फुटली पाहिजे यासाठी हे आ- नि- आम्ही शेतकरी दिंडीचं नियोजन केलंय.
आता लाडक्या बहिणीचं पंधराशे वरून एकवीसशे रुपये करणार होते, आता ह्यात सुद्धा काटछाट त्यांची सुरू आहे मोठ्या प्रमाणात, तर याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
या सरकारनं निवडणुका डोळ्यामध्ये समोर ठेवून ब- म- आमच्या महिला भगिनींना देतो म्हणून फसवलं गेलं आणि आज फसवणूक केलेली आहे. आणि महिलांना आज जे अ, तीन हजार देतात तिथे आता पंधराशे वरती आले. ते पंधराशे वरती बी आता यांचा डोळा जिल्हा परिषद पंचायत समितीवर असू शकतोय. ते माझ्या मते ते पंचायत समिती जिल्हा परिषद तेही झाल्यानंतर बंद होईल, अशा पद्धतीचं भूलतापा देणारं हे सरकार आहे.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात तुमची काय भूमिका असेल?
मी एक शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि पक्षाचा आदेश मानणारा मी कार्यकर्ता आहे. मी इथे इच्छुक जरी असलो पण पक्षाच्या पुढे मी नाही, जे पक्ष आदेश देईल त्याचा मान्य करून मी पुढे जाणार आहे.